आज दीपावली पाडव्यानिमित्त मोठे महादेव मंदिर येथे येवले येथील सर्व हिंदू बांधव दर्शनासाठी येत असतात. त्यानिमित्तानं शिंदे पाटील फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, येवले नगरपालिकेचे माजी नगरसेवक गणेशभाऊ शिंदे व सामाजिक कार्यात कायम अग्रेसर असणारे जय बाबाजी भक्त परिवाराचे सुनील भाऊ रामराव शिंदे यांच्या वतीने दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना अल्पपहाराचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येने या कार्यक्रमास हिंदू बांधवांनी उपस्थिती लावून अल्पपहाराचा लाभ घेतला. यावेळी शिंदे पाटील परिवाराचे ज्येष्ठ कनिष्ठ सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते. त्यामध्ये संभाजी अण्णा शिंदे, वसंत आबा शिंदे, सुभाष बापू शिंदे, रमेश शिंदे, आबा पैलवान शिंदे, श्री राजा बापू शिंदे, संजय शिंदे, नानाभाऊ शिंदे, सुरेश शिंदे, चंदूनाना शिंदे, प्रितेश शिंदे, प्रसाद शिंदे, रोहित शिंदे, त तेजस शिंदे, ओम शिंदे, सौरभ शिंदे, तुषार शिंदे, युवराज शिंदे, आकाश शिंदे, सनी शिंदे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नमस्कार. प्रथमतः येवलेकर जनतेला शिंदे पाटील परिवाराच्या वतीने दीपावली निमित्त व नववर्षानिमित्त हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी आज पाटीलवाडा येथे मोठे पुरातन महादेव मंदिर आहे. त्या महादेव मंदिरामध्ये सर्व येवलेकर जनता आवर्जून महादेव मंदिरामध्ये दर्शनासाठी येत असते व त्या त्याचा औचित्य साधून आमच्या प्रभागाचे नगरसेवक सन्मान्य श्री गणेशभाऊ शिंदे व सन्मान्य श्री सुनीलभाऊ शिंदे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वडे पाव वाटप कार्यक्रम आयोजित केला होता. त्या निमित्ताने सर्व येवलेकर जनतेने त्याचा आस्वाद घेतलेला आहे. तसेच ही परंपरा गेल्या दोन ते चार वर्षापासून आम्ही सुरू ठेवलेली आहे व ती यापुढे अशीच अविरतपणे ठेवणार आहोत. याच दीपावलीनिमित्त आमच्या येवलेकर जनतेला शिंदे परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
येवला तालुक्यातील सर्व शेतकरी, शेतमजूर बंधू भगिनींना दीपावली निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजापूर जिल्हा परिषद गटाच्या भावी उमेदवार सौ संध्याताई बापूराव पगारे, शेतकरी संघटनेच्या लढाऊ कार्यकर्त्या, उपसभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला.